श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळी झाली, देवदिवाळी झाली, आता रोजच्या रुटीनला आपली सवय झाली. तसं तर पुढच्या एक महिन्यापासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात तर होत आहे, पण त्याआधी पण आपल्याला सेवेमध्ये, उपायांमध्ये खंड पडून द्यायचा नाहीये. कारण फक्त दिवाळीला लक्ष्मीपूजन करून लक्ष्मी येत नाही, तसेच फक्त गुरुवारी स्वामी सेवा करून सेवेचे फळ देखील मिळत नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये तो अभ्यास असो, कष्ट असो, पैसा कमवण्याचा मार्ग असो अथवा कोणतीही उपाय सेवा काही असो, त्यामध्ये सातत्य हे हवेच. सातत्य असल्याशिवाय कुठल्याच गोष्टीमध्ये तुम्हाला फरक दिसणार नाही. काही लोक, अगदी एखादा टक्का लोक म्हणतात बघा की ताई आम्ही हे केलं पण आम्हाला काहीच नाही फरक पडला. मग मी त्यांना विचारत असते की तुम्ही किती दिवस केलं, तर म्हणतात केलं की 8-15 दिवस. तर तसं नाहीये. आपल्याला समजा एखादा आजार झाला आहे किंवा कुठलाही त्रास होत आहे तर डॉक्टरांकडे गेल्यावर आपल्याला डॉक्टर सांगतात की 15 दिवस नियमित असा असा डाएट घ्या किंवा ही ही गोष्ट पाळा. त्याचप्रमाणे आपल्या भक्तीचं आहे की असं गुरूंनी कुठं सांगितलं नाहीये की तुम्ही भक्ती गॅप टाका, करूच नका, विश्वास ठेवा, भक्ती करा, नामस्मरण करा किंवा उपाय जे असतील, समजा मी सांगितलं आहे 21 दिवसांचा करा, 41 दिवसांचा करा, कायमस्वरूपी करा, तर तुम्हाला ते तशा पद्धतीनं केले तर तुम्हाला चांगला नाही एकदम चांगला लाभ होईल. मात्र खंड पडला तर मग त्या प्रगतीमध्ये पण खंड पडत जातो. सोबतीला काय तर कष्ट कुणालाही चुकलेले नाहीयेत, कष्ट करणेच करणे आले. कर्म गेल्या जन्मीचे आपण बदलू शकत नाही, पण आत्ता जे कर्म करत आहोत दररोज निदान एका व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य आपल्याला आणायचे आहे. कोणाच्याही डोळ्यात आपल्यामुळे पाणी नाही आले पाहिजे, कोणाचाही आत्मा आपल्यामुळे तळतळला नाही पाहिजे, या गोष्टीची आपल्याला जास्त करून काळजी घ्यायची आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आणि आजच्या उपायांना सुरुवात करूया. त्याआधी सांगू इच्छिते की चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईपचं बटन नक्की दाबा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कसं आहे, आपल्याला आपल्या गुरूंची कृपा कायम असणे गरजेचे असते, म्हणून गुरूंची सेवा हा आपला पहिला उपाय आहे. भले ते कोणतेही गुरु असू देत, गोंदवलेकर महाराज असू देत, साईबाबा असू देत किंवा आपले स्वामी समर्थ महाराज असू दे, शंकर महाराज असू दे, तुम्ही ज्यांना मानता, गणपती बाप्पा असू दे, कोणीही असू दे, त्यांची सेवा करणे किंवा त्यांच्यासाठी रोज आयुष्यातले फक्त आणि फक्त 5 मिनिटं देणे हे आपल्याला जमलंच पाहिजे. मी नाही म्हणत तुम्हाला की एक एक तास पूजा करा, 11-11 माळी जप करा, ज्यांना जमत आहे त्यांनी अवश्य करा, पण ज्यांना जमत नाही त्यांनी देवापुढे निदान रोज संध्याकाळी किंवा सकाळी एकदा बसा, जो काही तुम्ही समई लावता, तुपाचा दिवा लावता तो लावा, छान सुगंधी अगरबत्ती लावा आणि 5 मिनिटं मनामध्ये त्यांचा जप करा. श्री स्वामी समर्थ किंवा रामरायाला मानत असाल श्री राम जय राम जय जय राम. प्रत्येक देवाचा वेगळा जो जप आपण करतो गुरूंचा, तो जप आपल्याला करायचा आहे. म्हणजे कुठली माळ घेऊ नका, काही नका. स्वामी आज असं असं झालं, आता माझ्या आयुष्यात हे हे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवा. आणि आपलं घर आहे म्हणजे आपल्या घरात असं त्यांच्याशी बोला की महाराज या माझ्या अडचणी आहेत आणि काकुळतेने तुम्हाला विनंती करतो की माझ्या या अडचणीत तुम्ही मला नक्की मार्ग काढाल. समजा तुम्हाला 1 लाख कर्ज आहे तर महाराजांना कधीच असं म्हणू नका महाराज मला 1 लाख रुपये द्या. महाराजांना असं सांगा की माझ्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी मला कष्ट करण्याची ताकद द्या. बघा तुम्हाला काय फरक पडतो ते. हा आहे आजचा पहिला उपाय. दुसरा उपाय आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय, कुलदेवीचा विसर पडणे. फक्त नवरात्र आले की कुलदेवीची सेवा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करून काहीही फायदा नाही. त्यात म्हणजे फायदा नाही, नाही फायदा आहे, पण नेहमीचे आयुष्य चांगले ठेवायचे असेल तर कुलदेवीचा रोज 11 वेळा, काहीही माहीत नसेल तर ओम श्री कुलदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा जप अगदी थोड्या वेळा म्हणजे 5-11 वेळा करा, पण मनापासून करा. कुलदेवीला सांगा की हे कुलदेवी माता माझ्या कुटुंबाचे रक्षण कर, मला जसा शक्य होईल तसा मी कुळाचार करेन. आता कुळाचार वर्षभर करायचा म्हणजे काय, तर कुळाचार वर्षभर करायचा म्हणजे तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल, समजा तुमच्या देवीचा वार आहे शुक्रवार, शक्य असेल शुक्रवारी उपवास करा, शक्य नसेल तर किमान भक्ती करा. दर शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण पारायण करा. काहीच नाही जमले तुम्हाला तर देवी सूक्त त्यातले जे आहे ते म्हणा आणि बघा काय फरक पडतो ते. त्याच पद्धतीने महालक्ष्मीची सेवा तिसरा उपाय. आता कुलदेवीचा जो दुसरा उपाय सांगितला त्यामध्ये वर्षातून एकदा कुलदेवीला जाऊन साडी चोळी, तिथला जो काही पद्धत आहे शिदा वगैरे तो तुम्हाला आपल्याला सगळ्यांना द्यायचाच आहे. वर्षातून एकदा, कितीही लांब कुलदेवी असू दे, काही असू दे, पण वर्षातून एकदा कुलदेवीला जायचेच आहे. त्याच पद्धतीने कुलदेवीची मूर्ती घरामध्ये असणे अगदी 100% पाहिजेच पाहिजे. म्हणजे मूर्ती घरात नाही असं होऊन द्यायचं नाही, कारण माहीत नसेल तर ठीक आहे, मग तुम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईला किंवा तुळजाभवानीला घरामध्ये बसवा. माहीत नसेल तर तुम्हाला काही हरकत नाही, कोल्हापूरची अंबाबाई ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे, त्यामुळे तिची तरी सेवा करा. नाही ना तुम्हाला कुलदेवी माहिती, तुम्ही आपली अंबाबाईंची सेवा करा, अवश्य करा, त्यामुळे तुम्हाला खूप चांगले लाभ बघायला मिळतील. कुंकुमार्चन प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी करा. कुंचन सेवा खूप सुंदर आहे. मी स्वानुभवावरून सांगते की कुंचन सेवा प्रत्येक शुक्रवारी करून महालक्ष्मी अष्टकम म्हणा 11 किंवा 16 वेळा, त्यानंतर बघा तुमच्या आयुष्यात किती छान बदल होतात. आता कुंचन आपल्याकडे हवे असेल तर तुम्ही 7757949441 या आपल्या नंबरवर संपर्क साधू शकता. आता 3 नंबरला काय येते, तर 3 नंबरला महालक्ष्मी मातेची सेवा येते. म्हणजेच काय, दररोज श्री सूक्त म्हणणे आणि विष्णू भगवानांना प्रसन्न करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र म्हणणे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणणे ही दररोजच्या सेवेमध्ये येते माता लक्ष्मीची सेवा. आणि श्रीम, साधा श्रीम मंत्र, तुम्हाला लांब पण मंत्र देत नाही. श्रीम मंत्र हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, त्यामुळे श्रीम मंत्राचा जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा नामस्मरण करा. मनात अगदी चालता फिरता उठता बसता स्वयंपाक करताना कुठेही जाताना भाजी खरेदी करताना रिक्षेत असताना कोणाशी फोनवर बोलण्यापेक्षा नामस्मरणामध्ये गुंता, सगळ्यात छान मार्ग आहे. चौथा आणि शेवटचा उपाय, आपल्या घरातल्या स्त्रिया, मुलगी, बहीण, आई, आजी जे कोणी तुमच्या घरात असेल त्यांना हसत खेळत ठेवा. जमत असेल त्यांना प्रत्येक शुक्रवारी काहीतरी द्या. म्हणजे शुक्रवारी नाही जमलं बहिणीला भाऊबीजेला द्या, बायकोला तिच्या वाढदिवस किंवा पाडव्याला द्या. या गोष्टी ज्या घरात होतात ना त्या घरामध्ये खरं सांगते की सुख शांतीची कधी कमी पडत नाही. आपल्या घरातल्या लक्ष्मीला कधीही लाथाडू नका, कारण त्यामुळे काय होते तर आपला म्हणजे खरं सांगते उदयकाळच संपून जातो, व्यक्तीचा प्रगतीच थांबून जाते, काही नाही त्या आयुष्यात काही अर्थ राहत नाही. त्यामुळे तुमच्या घरातील म्हणजे खास करून दादा लोकांना सांगते की तुमच्या घरात जे कोणी स्त्री आहे, फक्त बायको नाही, ती आई असेल, ती बहीण असेल, ती आजी असेल, ती आत्या असेल, त्या सगळ्यांना तुमच्यामुळे कधीही दुःख नाही पोहोचले पाहिजे. आणि जाता जाता शेवटचं एक सांगते की घरामध्ये जितकी शांतता, जितकी आपुलकी, जितका एकमेकाचा आदर आणि जितकी स्वच्छता तितकी तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणारच नाही. बाकी अजून या विषयावर बोलण्यासारखे खूप आहे, पण वेळेची मर्यादा काहीतरी असते, म्हणून भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलला पण सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.